नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले संत सुफी हजरत बाबा ताजुद्दीन यांच्या उमरेड मार्गावरील मोठा ताजबाग दर्गाला पर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्यास शासन टाळाटाळ करीत असल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीचे नागपूर शहर उपाध्यक्ष व जागृत सामाजिक कार्यकर्ते भूषण दडवे यांनी केला आहे. भूषण दडवे यांनी सांगितले की, सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले संत सुफी हजरत बाबा ताजुद्दीन यांच्या उमरेड मार्गावरील मोठा ताजबाग येथे दरवर्षी लाखो भाविक दूरवरून दर्शनाकरिता येतात. अशा सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले मोठा ताजबाग शासनाने पर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्यात यावा, याकरिता गेल्या 12 वर्षापासून शासन, प्रशासन, आमदार, खासदार, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, मंत्री यांना निवेदन प्रतिनिवेदन देण्यात आली, परंतु अद्याप कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. 17 मार्च 2018 रोजी संचालक पर्यटन संचालनालय महाराष्ट्र शासन यांना सर्व नियमांचे पालन करून प्रस्ताव व ठराव पाठविला होता, परंतु या विभागातून तो प्रस्ताव व ठरावाची प्रतच गहाळ करण्यात आली. शासन प्रशासन जाणून बुजून मोठा ताजबाग दर्गाला पर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्यास शासन टाळाटाळ करीत आहे. शासनाने यांची दखल घेऊन त्वरित या तीर्थक्षेत्राला पर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्यात यावा, अशी मागणी देखील दडवे यांनी केली.
उपाध्यक्ष आहे व जागृत सामाजिक कार्यकर्ता आहे. मी गेल्या 12 वर्षापासून मोठा ताजबाग, दीक्षाभूमी आणि श्री गणेश मंदिर टेकडी यांना अपर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्यासाठी सतत मागणी करून, सतत संघर्ष करून मागणी करत आहे. यातील दीक्षाभूमीला जे आहे तो दर्जा त्यांना 8/3/2016ला मिळाला. त्यानंतर 11/3/2024ला श्री गणेश मंदिर टेकडी नागपूरला दर्जा मिळाला. आणि मोठ्या ताजबाग हे असं हे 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 तीर्थक्षेत्र हे असं हे आहे की इथे लाखो करोडो हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व बांधव इथे येतात. आणि आपणास सांगतो, आता नुकतीच 159वी जयंती झाली त्यांची, आता 103वा उरूस आहे. आणि आपणास सांगतो की या संदर्भात नागपूरचे जिल्हाधिकारी जे होते सचिन कुर्वे यांनी शासन निर्णयाप्रमाणे सर्व त्रुट्या दूर करून प्रस्ताव ठराव तो पाठविला होता. त्याला झाला जवळपास आता 88 महिने होत आहे. हा त्याचा प्रस्ताव ठरावाची कॉपी आहे त्याची. आणि आपणास सांगू इच्छितो की शासन निर्णयाप्रमाणे असं आहे की 10 लाखाच्या वर जर तिथं दर्शनासाठी लोक येत असतील तर त्याला पर्यटन क्षेत्राचा दर्जा देण्यात येते शासन निर्णयाने. पण आपणास सांगतो, जवळपास इथे माझ्या माहितीप्रमाणे 50 ते 60 लाख लोक दरवर्षी दर्शनासाठी येतात. जवळपास करोडो लोक, करोडो लोक आहेत, असं नसं काही हे नाही आहे. त्याच्यानंतर देश विदेशाचे पर्यटक 500 कमीत कमी राहायला पाहिजे. इथे 2 ते 3 हजार पर्यटक विदेशातून येतात आणि हे जागृत देवस्थान आहे. खूप लोक येतात इथं सगळ्या गोष्टी. आणि ह्या संदर्भात मला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा समर्थनार्थ पत्र दिलं आहे. त्यानंतर आपले हे बघा, त्याचं नितीन गडकरीचं पत्र बघा आहे, पत्र आहे नितीन गडकरी साहेबाचं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, कृष्णा खोपडेचं पत्र आहे, प्रवीण दटकेचं पत्र आहे. त्यानंतर राजे भोसले यांनी सुद्धा पत्र दिलं आहे, जे नागपूरचे राजे ज्यांच्या भोसले त्यांनी सुद्धा पत्र दिलं आहे. राज्यपाल होते जे आपले कोश्यारी साहेब, कोश्यारी साहेब त्यांनी सुद्धा राजे रघुजी भोसले यांनी पत्र दिलं आहे, ते दाखवतो तुम्हाला मी. कलेक्टरला दिलं ते पत्र. आणि पालकमंत्री आहे त्यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे या संदर्भात. त्यानंतर हे विशेष कार्यकारी अधिकारी, मुख्य सचिव, अप्पर मुख्य सचिव यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे या संदर्भात. आणि हे जे राज्यपाल होते आपले कोश्यारी साहेब, त्यांनी 2021मध्ये सुद्धा पत्र दिलं आहे. आता मला सांगा तुम्ही, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, श्रीमंत राजे भोसले, मुधोजी भोसले, कोश्यारी जे राज्यपाल आहे, त्यानंतर आमदार प्रवीण दटकेंनी पत्र दिलं आहे, कृष्णा खोपडेंनी पत्र दिलं आहे, माजी आमदार विकास कुंभारेंनी पत्र अनेकदा दिलं आहे, सुधाकर कोहळेने दिलं आहे. आणि सगळ्या गोष्टी असताना प्रस्ताव ठराव जर मंजूर झाला आणि सगळं शासन निर्णय त्रुट्या दूर केल्या असताना यांना फक्त आता एकच काम करायचं होतं, कॅबिनेटमध्ये मिटिंग घ्यायची होती, प्रस्ताव ठराव मंजूर करून त्याला GR काढण्याचं काम होतं. एवढं मोठं काम, एवढंसं हलकं काम होतं. आज गेल्या 12 वर्षापासून उदासीनता, टाळाटाळ पर्यटन विभागाची होत आहे, सगळ्या डिपार्टमेंट करत आहे. आणि मी ह्या संदर्भात केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या जनता दरबारात भेटलो आहे अनेकदा. त्यानंतर मुख्यमंत्री जे आपले आहे देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा जनता दरबारात भेटलो, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनासुद्धा जनता दरबारात भेटलो आणि यांनीसुद्धा शासनाला पत्र दिलं आहे समर्थनार्थ माझ्या का मोठ्या ताजबागला अपर्यटन क्षेत्रात घोषित करण्यात यावा. परंतु शासनाची उदासीनता टाळाटाळ होत आहे, ही दुःखाची गोष्ट आहे. एक आपल्या धक्कादायक बातमी सांगतो मी. माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता आता मला तिकडून एक निरोप आला त्या आपल्या ह्याच्याकडनं, पर्यटन विभागाकडनं की प्रस्ताव ठराव दिसत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही कलेक्टरला सांगून प्रस्ताव ठराव पाठवा. त्या संदर्भात सुद्धा मी प्रस्ताव ठराव आता 88 महिन्यानंतर जाग आली आणि त्यानंतर सुद्धा मी मोठ्या ताजबागला 88 महिन्यानंतर संचालक पर्यटन संचालक DOT Maharashtra शासन यांना प्रस्ताव ठराव पाठवण्यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी पत्र दिलं आपल्या निवेदनासोबत. सोबत माझ्या समर्थनार्थ प्रवीण दटके यांनी सुद्धा पत्र दिलं आहे, कृष्णा खोपडे सुद्धा यांनी पत्र दिलं आहे. म्हणजे सांगा तुम्ही का इतक्या वर्षानंतर आज यांना जाग येऊन आली आणि पुन्हा प्रस्ताव ठराव मागता. हा प्रस्ताव ठराव गहाळ झाला कसा? म्हणजे शासनाचा डिपार्टमेंट प्रस्ताव ठराव गहाळ याची चौकशी व्हायला पाहिजे आणि ज्यांनी गहाळ केला त्या अधिकाऱ्याला सस्पेंड केला असं माझी मागणी आहे. कारण जेव्हा गणेश मंदिर टेकडी मोठा दीक्षाभूमीचे प्रस्ताव ठराव एका सोबतच गेले, ते प्रस्ताव ठराव मंजूर झाले आणि मोठ्या ताजबागचा प्रस्ताव ठराव गहाळ झाला कितपत योग्य आहे? आणि माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, आता तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे नागपूरचे मुख्य असले तरी नागपूरचे आहे ते पालकमंत्री महसूल मंत्री जे आहे ते नागपूरचे जे आहे, केंद्रीय गडकरी ते नेहमीच म्हणतात हिंदू मुस्लिम शीख सगळ्यांना घेऊन चालण्याच्या ते वारंवार घोषणा करतात. आणि आपले नरेंद्र मोदी जे आहे पंतप्रधान ते सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणतात. आणि मोठा ताजबाग काही फक्त मुस्लिम लोक येत नाही, त्यात हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळे लोक येतात. आणि अशा जर याला आज तुम्ही पहा, आता उरूस काल दिनांक 18/7/2025 उरूस सुरू झाला, आता 103वा उरूस, लाखो लोक येऊन आले इथं. याच्यावर 101 आता त्या 22 तारखेला मोठा शाही संदल आहे, लाखो लोक राहतात. अशा ठिकाणी जर आपण विचार केला महाराष्ट्र शासनाने तर त्यांनी या बाबतीत विचार करायला पाहिजे. आणि माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, पालकमंत्री देवेंद्र आपला चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि दुसरे आमचे जे आता सध्या मध्य नागपूरचे जागृत आमदार आहे ते नेहमी अनेक प्रश्न उचलतात. मला आनंद वाटतो की बा त्यांनी सुद्धा विधानसभेला प्रश्न उचलणार अशी मला आशा होती, पण त्यांनी उचलला नाही, ठीक आहे, पण ते त्याशी प्रयत्नशील आहे. कृष्णा खोपडे यांनी सुद्धा प्रयत्न करावा अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी करतो मी.
काय वाटते, प्रशासन दर्जा देण्यास टाळाटाळ करीत आहे?
टाळाटाळच करताय ना, टाळाटाळ ना केलं असतं तर आज पण झालंच असतं ना. दीक्षाभूमीला सांगा तुम्ही 2016ला झाला, 8/3/2016ला, त्यानंतर 11/3/2024ला गणेश मंदिर टेकडीला प्रस्ताव ठराव म्हणजे होता तोच होता, तो मंजूर झाला. आणि याच्यासाठी टाळाटाळ होत आहे ना. आता यात काय राजकारण आहे, काय भेदभाव आहे, मला काय समजलं नाही यातलं. आणि या ताज रखमेरीला या ताजवाला बाबाला सगळ्याला न्याय दिलेला आहे. आणि इथं असं एक नाही, आता हिंदू मुस्लिम शीख हे सगळे लोक येतात ना. मी सुद्धा दर्शनासाठी जातो ना.
म्हणजे असं काही मला समजून नाही राहिलं काय, म्हणजे दुजाभाव का करताय महाराष्ट्र शासन आणि उदासीनता टाळाटाळ का करताय? म्हणून त्याला आताही मग तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी विनंती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शंभूराजे देसाई पर्यटन मंत्री, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी, आमदार कृष्णा खोपडे, आमदार प्रवीण दटके यांना विनंती आहे की बा यांनी यासाठी पाठपुरावा करून लवकरात लवकर कॅबिनेटमध्ये मिटिंग घेऊन त्याचा मंजूर करा आणि GR काढण्याची GR काढा, ही माझी मागणी आहे नागपूर शहराचा उपाध्यक्ष नात्याने, जागृत सामाजिक कार्यकर्त्या नात्याने. आणि तुम्ही पहा, तुम्हालाही माझं 12 वर्षापासून लढून राहिलो मी त्या संदर्भात. ताजबागचे जे ट्रस्टी आहे जे प्यारे खान, आता त्यांना अल्पसंख्याक दर्जा काहीतरी राज्यमंत्री दर्जा त्यांनाही फोन केला, तिथल्या सेक्रेटरीला फोन केला, अनेकदा फोन केले, ते सुद्धा हो म्हणते, करेंगे देखेंगे असंच करते. आणि त्यांची सुद्धा नैतिक जबाबदारी आहे त्या यासाठी पाठपुरावा करण्यासाठी. माझं सर्व कागदपत्र आहे, माझे त्यांनाही विनंती आहे, आव्हान आहे की तुम्हाला माझी मदत लागत असेल तर माझे जो कागदपत्र आहे ते कागदपत्र घेऊन तुम्ही सुद्धा कलेक्टरला निवेदन द्या, तुम्ही सुद्धा मुख्यमंत्र्याला निवेदन द्या, पर्यटन मंत्र्याला निवेदन द्या आणि ते करून घ्या.